श्री स्वामी समर्थ आणि खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आम्ही काल अक्कलकोटमध्ये पोहोचलो आणि आम्ही इथे मुक्कामाला होतो. तर श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट भक्तनिवास इथे आम्ही रूम बुक केली होती. इथे मुक्कामाला होतो आणि खूप खूप मोठे भक्तनिवास हे. भरपूर साऱ्या गाड्या होत्या इथे रात्री. आता भरपूर कमी झालं आहे. इथे रूम घेतला होता आम्ही आणि आता आम्ही चाललो आहे महाराजांच्या दर्शनाला. तर चला आमच्यासोबत. आणि पिल्लू आणि तेजस आणि त्यांचे पप्पा सामान ठेवून आले गाडीमध्ये. पिल्लू, तेजस, हॅलो पप्पा.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हं, तर चला आम्ही चाललो आता महाराजा. तर सर्व छान फ्रेश तयार झाले आणि आता चाललो आम्ही महाराजांच्या दर्शनाला मंदिरात. तर चला आमच्यासोबत. खूप छान मंदिर आहे. तुम्हाला तर सर्व माहिती आहे आता स्वामींबद्दल काय सांगायचं. तर चला, प्रवेशद्वारामधून आता आम्ही बाहेर पडतोय. हे श्री स्वामी समर्थ वटवृक्ष भक्तनिवास खूप खूप मोठं आहे. खूप साऱ्या बिल्डिंग्स इथं आहे. आम्ही ए ब्लॉकमध्ये दहा नंबरच्या रूममध्ये होतो थांबलेलो. तर आता आम्ही चाललो मंदिराकडे. फायनली आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात आलेलो आहे आणि बघा तुम्हाला शूट दाखवते सर्व.
आणि आमचे छान दर्शन झाले. जेवढं शूट मला करते तेवढं तुम्हाला दाखवलं. मध्ये शूटला परवानगी नव्हती, तुम्हाला स्क्रीनवरचं शूट मी दाखवलंय. खूप छान वाटतं आणि खूप समाधान वाटतं दर्शन घेतल्यानंतर. आणि हे बघा, पिल्लूचं तेरसचं दर्शन झालंय, त्यांची काहीतरी मस्ती झाली मंदिरात, पण ते मस्तीच करत राहतात. तर दर्शन झालं, थोडं वेळ मंदिरात छान आम्ही बसलो आणि आता आम्ही बाहेर चाललोय. हे बघा, तेरस, पिल्लू आणि तेरसचे पप्पा, आम्ही सर्व बरोबर आहे. सकाळी सकाळी सहा वाजता आम्ही मंदिरात आहे, तरी मंदिरात खूप सारी गर्दी आहे. तुम्हाला मंदिरातली गर्दी मी दाखवली. तर खूप छान आणि खूप प्रसन्न असं वाटतं स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला आल्यानंतर. तर तो आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय.
या तिथे फोटो काढा, पटकन घुसायचं.
तर इथे स्वामी महाराजांची छान प्रतिमा लावलेली आहे. इथे खूप जण, खूप लोक सर्व फोटोशूट करताय. तर मंदिरात छान दर्शन झाले, थोडं वेळ मस्तपैकी बसलो आम्ही, ध्यान वगैरे केलं, फोटो काढले आणि आता आम्ही मंदिरातनं बाहेर चाललोय.
महाराष्ट्र आवडता प्रसाद बेसन लाडू इथे मिळेल. बटाटवडा कॅश काउंटरला द्या, तिथे भेटतो. तिथे जाऊन घेऊन सहकार्य करा. आणि महाराष्ट्राचे आवडता प्रसाद बेसन लाडू इथे मिळेल. महाराष्ट्राचे आवडता प्रसाद बेसन लाडू येथे मिळेल. श्री वटवृक्ष साई महाराज देवस्थान पर गरमागरम पोहे, उपमा, शिरा, मेदूवडा, बटाटवडा.
इथे प्रसाद घेतलाय, पेढे घेतले मस्तपैकी. पेढे पोरांना आवडतात आणि प्रसाद. चला पुढे अजून काय काय तुम्हाला दाखवतो.
चला तेजू दादा, चला.
त्यांना वेळ पण नाही का दाखवायला? ए दादा, किचन दाखव ना.
इथं खूप साऱ्या बँगल्स वगैरे आहे. आणि हे बघा इकडे पर्स आहे. दर्शन घेऊन झालं, प्रसाद घेऊन झाला आणि आता मी मस्त इथं नाश्ता करायला आलो. वडा रस्सा ऑर्डर केली, वडा रस्सा घेतला आम्ही.
तर या ठिकाणी आम्ही नाश्ता करतो आहे वडा सांबार.
आणि नाश्ता करून झालो आम्ही आता पुढे चाललोय. कुठे चाललोय आपण आता? बरं बरं ठीक आहे ठीक आहे ओके. तर इथं अन्नछत्र मंडळाचा रथ आहे स्वामी महाराजांचा.
हो ताई.
तर इथे मंदिरापासून जवळच थोड्या अंतरावर स्वामी महाराजांची मोठी मूर्ती होती आणि त्यांच्या शेजारी शिवाजी महाराजांचा पण छान पुतळा होता. तिथे बरेच लोक फोटो वगैरे काढत होते. आम्ही पण तिथे फोटो वगैरे काढले, तिथलं शूट वगैरे घेतलं आणि छान वातावरण होतं तिथे. इकडे मस्त गोमाता आहे छोटीशी आणि हे बघा इकडे दीपमाळा आहे. सकाळचे आठ वाजलेले. अक्कलकोटमधील गजबज, माणसांची वर्दळ तुम्हाला दाखवते मी. सकाळी सकाळी किती माणसांची गजबज आणि वर्दळ आहे बघू शकता तुम्ही. सकाळची आठच वाजलेले तरी भरपूर सारी गर्दी इथे आहे. आणि हे बघा तेरस आणि तेरसचे पप्पा मस्त बसले. त्यांना वाटलं इथं काय चाललंय, ते चहा घेताय का ते? अरे वा पिल्लू, तुला चहा घ्यायचा का? थोडा चहा घे ना तू पण. अरे हो सॉरी, पिल्लू चहा घेत नाही. तर चला मी पण चहा घेते मस्तपैकी. तर आता आम्ही आमच्या गाडीकडे चाललोय. आता पुढे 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 कुठे जातो तुम्हाला दाखवतो. तर अक्कलकोटमधलं सगळं आवरलं, स्वामींचं छान दर्शन झालं, प्रसाद घेऊन झाला, नाश्ता झाला, चहा झाला, फोटोशूट झालं, शूटिंग झालं. आणि आमचं चाललं होतं पंढरपूरला जायचं की गाणगापूरला जायचं, पंढरपूरला जायचं की गाणगापूरला जायचं. तर शेवटी आम्ही एकमताने निर्णय घेतला आणि आता आम्ही गाणगापूरच्या दिशेने निघालो आहे श्री दत्तात्रयाच्या दर्शनाला. तर चला आमच्यासोबत गाणगापूरला. तर आता आम्ही गाणगापूरच्या दिशेने प्रस्थान केलं आहे. गाणगापूर अक्कलकोटपासून जवळजवळ पंच्याहत्तर किलोमीटर होतं, म्हणजे शॉर्टकटनी होतं सदुसष्ट किलोमीटर, पण आम्ही हायवेने गेलो कारण शॉर्टकटला आम्ही तुळजापूरला गेलो होतो, तो रस्ता आम्हाला खूप खराब वाटला आणि खूप त्रास झाला. तर आम्ही चाललो आहे आता गाणगापूरला. तो तो व्हिडिओ तुम्हाला मी उद्या दाखवेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग गाणगापूरला, बाय.